येत्या सात जून रोजी बकरी ईद हा सण असल्याने या निमित्ताने दिनांक पाच जून ते सात जून पर्यंत गोवंशाची म्हणजे गाया, बैल व वासरांच्या खरेदी विक्री व वाहतुकीवर बंदी घालण्यात आली आहे. तसेच आज गुरुवार रोजी वरखेडी येथे भरणाऱ्या गुरांच्या बाजारात कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. तरीही लोहारी येथील एका गुराढोरांच्या व्यापाऱ्यांच्या घरासमोर बिनधास्तपणे गोवंशाच्या खरेदी विक्रीचे व्यवहार होत असून खुलेआम वाहनातून वाहतूक केली जात आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घेतली असता या ठिकाणाहून रात्रीच्या वेळी बैलांची खरेदी विक्रीचे व्यवहार करून वाहतूक केली जात असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे.